महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सकल धनगर समाजाच्या वतीने जिंतूर टी पॉइंट येथे रास्ता रोको आंदोलन. धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी व पंढरपूर येथे राज्यव्यापी आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा म्हणून वसमत तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने जिंतूर टी फाटा येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये वसमत तालुक्यातील हजारो धनगर समाजाचे बांधव उपस्थित होते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागराज यांनी.
सध्या मी उपस्थित आहे वसमत नांदेड रोडवरील जिंतूर टी पॉइंट या ठिकाणी. या ठिकाणी सकल धन धनगर समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन चालू आहे. अ, काही दिवसापूर्वी राज्यव्यापी पंढरपूर येथे आमरण उपोषण चालू आहे आणि त्याच आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा म्हणून वसमत तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आता आपल्यासोबत अ, सकल धनगर समाजाचे बांधव आहेत. काय मागणी आहे, काय सांगणार?
मी सर्वप्रथम महामानवांना अभिवादन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, आपल्या या सर्व महामानवांना अभिवादन करून मी माझे जे काही आमच्या समाजाची मागणी आहे या मागणीचं आज आम्ही रस्ता रोको करून जे काही पंढरपूर येथील आपले धनगर समाज बांधव उपोषणाला बसले आहेत त्यांच्या उपोषणाला सर्व धनगर समाजाचा वसमत तालुक्यात मार्फत सर्व पाठिंबा आहे आणि सर्व जास्तीत जास्त धनगर समाजाचे एस अंमलबजावणी एस टी आरक्षणाची अंमलबजावणी ही आपल्या एस टी एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी याकरिता आम्ही सर्वजण आज इथं रस्ता रोको करत आहोत.
गेल्या काही दिवसापासून अ, पंढरपूर येथे अ, आमरण उपोषण आहे आणि त्या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा म्हणून आज वसमत तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको. काय मागणी आहे, काय सांगणार?
आमची हीच मागणी आहे की आमची खूप दिवसापासून जी मागणी आहे एस टी आरक्षणमध्ये आम्हाला सामील करून घ्यावं आणि आमच्या समाजाला न्याय द्यावा आणि आमचे पंढरपूर, काही लातूर तीन जागी आमचे जे उपोषण आहे त्या आमच्या समाज बांधवाला सरकारने न्याय द्यावा, हीच आमची विनंती आहे.
या ठिकाणी धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये अंमलबजावणी करावी या मागणीसाठी या ठिकाणी सकल धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन केलेले आहे आणि पंढरपूर येथे जे स- आमरण उपोषण आहे त्याला जाहीर पाठिंबा म्हणून या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेले आहे. आता या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलेले आहे. याच रस्ता रोको आंदोलनाकडे हे शासन कधी लक्ष देईल आणि यांची मागणी कधी पूर्ण करेल हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, वसमत, हिंगोली.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. Never miss an update.